Thank you sir.
कसं चाललंय मग तुमचं?
तू म्हणशील तसं.
मर्मबंध साहित्य आणि कला संस्था या संस्थेने एक नाटक अरेंज केलेलं आहे आणि आमच्या
यार सेल्फी.
छान छान होऊ द्या.
छोटा एक बाईट होऊन जाऊ द्या हा तिचा.
एवढा वेळ बाईटच होता मला.
त्या निधीचा उपयोग पालघर जिल्ह्यातील कला आणि साहित्य विकास कार्यासाठी होणार आहे.
पण प्रेक्षकांचा आणि कलाकारांचा खरा कस उघड्या वातावरणात लागतो की आम्ही तुमच्यापर्यंत किती पोहोचतोय आणि तुम्ही ते किती घेताय.
बहात्तर हा, आणि ते पेड लिहून ठेवा.
नमस्कार, मी गौरी पाटील तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण तारापूरला जाणार आहोत नाटक बघायला. मर्मबंध साहित्य आणि कला संस्था या संस्थेने एक नाटक अरेंज केलेलं आहे. तर तुम्हाला आवडेल असं आणि तू म्हणशील तसं असं या नाटकाचं नाव आहे. आणि या नाटकातून मिळेल मिळालेला जो निधी आहे त्या निधीचा उपयोग पालघर जिल्ह्यातील कला आणि साहित्य विकास कार्यासाठी होणार आहे. तर खूप चांगली संकल्पना संकल्पना आहे ही. त्यामुळे मग आता बाबा पण त्या संस्थेत आहेत म्हणून मग आम्ही पण चाललेलो आहेत नाटक बघायला. तर या नाटकाच्या प्रमुख भूमिकेत संकर्षण कऱ्हाडे आणि काजल काटे हे आहेत. तर संकर्षण कऱ्हाडेंचं हे पहिलं व्यावसायिक नाटक आहे आणि मला एक व्यक्ती म्हणून ते खूपच ग्रेट पर्सन आहेत. वायफळवरचा आत्ताच मी त्यांचा एक पॉडकास्ट पण ऐकला आहे. त्याच्यानंतर त्यांचं ते वाढलेलं पान ही एक कविता असो किंवा मग आता रिसेंटली एक त्यांनी जी राजकीय सिच्युएशन सगळी आहे त्याच्यावर पण एक कविता केली. तर अशा सगळ्या त्यांच्या कविता आणि बाकी गोष्टी पण खूप छान असतात. त्यांचा अभिनय पण खूप छानच असतो. त्यामुळे मग कधीपासून असं ठ बघ असा विचार होता की शिवाजी नाट्य मंदिरला जाऊन मग नाटक बघावं, पण आता आपल्या तारापूरमध्ये आलेलं आहे तर मग ही संधी का सोडायची, म्हणून मग आम्ही सगळे नाटक बघायला चाललो आहे. तर आज मी तुम्हाला पण घेऊन जाणार आहे, सो चला. तर आता मी, बाबा आणि पूर्वा आम्ही तिघंजणं निघालेलो आहोत तिकडे जायला. मी पण येणार आहे, मोठी मम्मी, मोठे पप्पा, आई ते ते पण येणार आहेत. तर ते थोडंसं लेट येतील, आम्ही थोडं लवकर निघालो. जाऊया.
येस येस, प्रशांत नामले लिहिलंय ना.
तुला कळलं? अच्छा,
त्यांचीच बस आहे ती.
हॅलो संकर्षण.
आपण घेऊन चाललो त्यांना.
तर आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि आमच्याच
यार सेल्फी.
तर आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. आमच्या पुढे बस होती, मग त्यांना रस्ता माहिती नव्हता. तर आता आम्ही पुढे आलो आणि त्यानंतर आतमध्ये यायला जराशी गल्ली आहे, छोटी आहे थोडी, त्यामुळे बस मला वाटतं अडकले, तर ते सगळं सॉर्ट करतायत, म्हणजे आतमध्ये आणतायत. आता बघूया.
सर नमस्कार, नम्रता माळी पाटील, मर्मबंध साहित्य व कला संस्थेकडून आपलं हार्दिक स्वागत.
Thank you, thank you, धन्यवाद.
Welcome, पालघरमध्ये स्वागत आहे.
Thank you sir.
बघू शकतो इकडे सगळी सीटिंग अरेंजमेंट आहे आणि त्यानंतर मग या बाजूला इकडे इथे नाटकाचा सेट आहे. तर इकडे सगळा नाटकाचा सेट रेडी होतो आहे. तुम्ही बघू शकता की खुर्च्या वगैरे सगळ्या लावलेल्या आहेत. इथे तिकिटांची विक्री चालू आहे आणि हे सगळे मर्मबंध साहित्य आणि कला संस्थेचे कार्यकारिणी सदस्य आहेत. कसं चालू आहे मग तुमचं?
तू म्हणशील तसं.
<laughs>
मनाली चोरी आणि पेड लिहून ठेवा.
फक्त त्यांना माहिती नाही.
तू बहात्तर बहात्तर हा, आणि ते पेड लिहून ठेवा. डायरेक्ट तुम्ही मनाली चोरी सांगितलं का फक्त बुकवर नाव वाचायचं.
बस.
हा, झालं, एक क्लिअर झालं, हे बुक क्लिअर झालं. आता पुढचं घ्या, पुढचं बुक घ्या.
हो, मी देते, लिहून तुम्हाला व्यवस्थित सहाशे रुपयाला खोट.
हा, हे घ्या. ठेवा, याच्यातली कोणतीच तिकीट गेलेली नाहीये.
चला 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 चला, पहिल्यांदाच अनाउन्समेंट करणारे कविता बी मज्जा.
मी पण पहिल्यांदाच अनाउन्समेंट करते.
नमस्कार नमस्कार, कुलकर्ण्यांच्या घरात तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. ओळख करून देतो, हे या घराचे सुपुत्र श्रीमंत. नाही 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 नाही, असं म्हणणं एवढी मॅच्युरिटी यांच्या थोबाडावर तुम्हाला कुठेच दिसणार नाही. पण बाळा, असं म्हणणं इतकं लहान यांचं वयही नाही. हे गौरव कुलकर्णी, हा फ्लॅट यांचाच, म्हणजे याच्या आई वडिलांचा. आता कुलकर्ण्यांच्या घरात वाढलेलं एकुलतं एक पोर लाडकं होतं हे सांगायची गरज नाही.
काम आहे माझं तुमच्याकडे.
बघ बरं.
पण ऑफिस नंतरच सांगेन मी तुम्हाला.
ऑफिस नंतर?
हा.
अरे बापरे, म्हणजे सात तास कळ काढा. <laughs> ऑफिस नंतर म्हणजे तुला कुलकर्णीशी नाही तर गौरवशी बोलायचंय. आता तर मला पटकन सांग काय काम आहे.
अं, नाही नको, नंतरच सांगते.
मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. तुला तसं वाटणार नाही ना की सांगायचं राहूनच गेलं?
नाही.
असं बोलायला हवंच होत.
त्यात मर्मबंध साहित्य व कला संस्थेचा हा पहिला प्रयत्न आहे नाटकाचा आणि आम्हाला जो प्रतिसाद मिळाला आहे तो अक्षरशः म्हणजे डोळ्यात अश्रू आणण्यासारखा आहे. इतका आनंद आम्हाला झालाय, हे आनंदाश्रू आम्हाला आज अ, म्हणजे आवरता येत नाहीये. त्यामुळे मनापासून मी सर्वांचे आभार मानते. सर्वप्रथम मी विनंती करेन संकर्षण सरांना, त्यांनी व्यासपीठावर यायचंय.
फारच छान वाटलं. आम्ही तारापूरला पहिल्यांदाच परफॉर्म केलं, आम्हाला फार आनंद वाटला. आणि काय आहे, लोक आम्हाला विचारतात किंवा सगळेच विचारतात की अहो जिथे पडदा लागत नाही, जिथे घाम येतो, तिथे काम करायला मजा येते का? तर उत्तर असं आहे की जिथे एसी मध्ये छान सुवास येतो, जिथे छान छान गंध पसरलेले असतात, पडदा लागतो, अशा ठिकाणी काम करणं एक वेळ सोपं, पण प्रेक्षकांचा आणि कलाकारांचा खरा कस उघड्या वातावरणात लागतो की आम्ही तुमच्यापर्यंत किती पोहोचतोय आणि तुम्ही ते किती घेताय.
त्याच्यामुळे आम्ही चौघांनीही आजचा प्रयोग सुरू करण्यापूर्वी असं ठरवलं की आपण नेहमी जसे छान एनर्जीने काम करतो, आमचं आम्हाला कळत होतं छान घाम येतोय, पण अतिशय मनापासून सांगतो की आम्हाला याचा त्रास झाला नाही. आम्हाला फार छान वाटलं इथे काम करायला. खरंच आहे की नाही? आम्हाला फार आनंद वाटला. त्यामुळे तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. मी मगाशी आयोजकांचं बोलणं ऐकत होतो, त्यांनी अक्षरशः पै पै करून हा प्रयोग उभा केला आहे. तर मी आम्ही असं मानतो की आम्ही तुम्हाला एंटरटेन करण्यात यशस्वी झालो आहोत. तर प्रशांत दामले फॅन फाउंडेशनचे आभार, आयोजकांचे आभार. आणि
Gauri Patil, तुम्ही पालघरच्या गोष्टी दाखवताय का मी तुम्हाला
हो का, मी जनरली इन्स्टाला सगळ्यांना रिप्लाय करतो.
हां, तर मी म्हणजे पालघर जिल्ह्याचं जे कल्चर आहे त्या गोष्टी दाखवतो.
ग्रेट दाजी,
म्हणजे मुंबईला राहणाऱ्या लोकांना गावाला जावं लागतं, पण आम्ही इथून दोन तास ट्रॅव्हल करून मुंबईत जाऊन परत आमच्या
कोणी दिला मला फोटो? मी दुसऱ्यांचेच काढले.
ग्रेट. आणि तू स्वतः शूट वगैरे करते?
गावाला येतो. हो हो, मी स्वतःच आणि माझे नाही, मी एकटीच एकटीच करते आणि बाकी बाबा वगैरे मला सगळी मदत करतात, ते पण या मर्मबंधमध्ये आहे.
तू एकटी आहे का कोणी आहे अजून टीम मध्ये? All the very best. छान छान होऊ द्या.
छोटा एक बाईट होऊन जाऊ द्या हा तिचा.
एवढा वेळ बाईटच होता, मला माहित नाही
हा बाईटच होता.
How nice of you,
record चालू आहे.
हा चला.
how nice of you. चालू आहे शूटिंग.